ओम नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद्भागवतमहापुराण कथाज्ञानयज्ञ. सूत म्हणतात, भगवत भक्तिरूप महान धर्माला माझा नमस्कार असो. विश्वविधात्या भगवान श्रीकृष्णांना नमस्कार असो. आता मी ब्राह्मणांना नमस्कार करून श्रीमद भागवतोक्त सनातन धर्म सांगतो. हे ऋषीनो, आपण मला जो प्रश्न विचारला होता त्यानुसार मी भगवान विष्णूंचं हे अद्भुत चरित्र सांगितलं. हे सर्व माणसांनी ऐकण्यायोग्य आहे. यामध्ये सर्व पापे नाहीसे करणाऱ्या श्रीहरींचंच संकीर्तन झालेलं आहे. तेच श्रीहरी सर्वांच्या हृदयात विराजमान, सर्वांच्या इंद्रियांचे स्वामी आणि प्रेमी भक्तांचे जीवन सर्वस्व आहेत. या पुराणामध्ये निर्गुण अशा परब्रह्माचं वर्णन आलेलं आहे. त्या ब्रह्माच्या ठिकाणीच या जगाची उत्पत्ती, स्थिती आणि प्रलय यांची प्रचिती येते. या पुराणात त्याच परमतत्वाचे अनुभवात्मक ज्ञान आणि त्याच्या प्राप्तीची साधने यांच्याविषयी स्पष्ट उल्लेख केलेला आहे. याच्या पहिल्या स्कंधामध्ये भक्तियोग आणि त्यामुळे उत्पन्न होणाऱ्या वैराग्याचं वर्णन आलेलं आहे. तसंच परीक्षिताची कथा आणि नारद चरित्र आलं आहे. ब्राह्मणाचा शाप झाल्यानंतर राजर्षी परीक्षिताचं प्रायोपवेशन आणि ब्रह्मर्षी श्रीशुकांचा आणि राजा परीक्षिताचा संवाद ही कथा आहे. योगधारणेनं अर्चिरादी गती, ब्रह्मदेव नारद संवाद, अवतारांचं वर्णन, तसंच सुरुवातीपासून प्राकृतिक सृष्टीची उत्पत्ती इत्यादी विषयांचं वर्णन दुसऱ्या स्कंधामध्ये आहे. तिसऱ्या स्कंधामध्ये विदुर आणि उद्धव यांचा संवाद, विदुर आणि मैत्री यांची भेट आणि संवाद, पुराण संहितेविषयीचा प्रश्न आणि प्रलय काळातील परमपुरुषाची स्थिती यांचं निरूपण केलेलं आहे. नंतर गुणांच्या क्षोभामुळे झालेली प्राकृतिक सृष्टी, महत्त्व इत्यादी सात प्रकृती, विकृती आणि त्यांच्यापासून उत्पन्न झालेली कार्यसृष्टी, ब्रह्मांडाची उत्पत्ती आणि त्या विराट पुरुषाची स्थिती यांचं वर्णन आहे. त्यानंतर स्थूल आणि सूक्ष्म काळाचं स्वरूप, लोकपद्माची उत्पत्ती, समुद्रातून पृथ्वीवर आणताना केलेला हिरण्याक्षाचा वध, देवता पशुपक्षी यांची मनुष्यांची सृष्टी, रुद्रांची उत्पत्ती, ज्यापासून स्वयंभू मनु आणि स्त्रियांमध्ये उत्तम अशी आद्य कारणरूप स्त्री शतरूपा यांचा जन्म झालेला होता, त्या अर्ध नारी नरांच्या स्वरूपाचं विवेचन, कर्दम प्रजापतींचं चरित्र, त्यांच्यापासून मुनिपत्न्यांचा जन्म, महात्मा भगवान कपिलांचा अवतार आणि ज्ञानी कपिलदेव आणि देवहूती यांच्यातील संवाद हे प्रसंग आलेले आहेत. ऋषीनो, चौथ्या स्कंधामध्ये मरीची इत्यादी नऊ प्रजापतींची उत्पत्ती, दक्षयज्ञाचा विध्वंस, ध्रुव आणि पृथूचं चरित्र, प्राचीनबर्ही आणि नारद यांच्यातील संवाद यांचं वर्णन आहे. पाचव्या स्कंधामध्ये प्रियव्रताचं उपाख्यान, नाभी, ऋषभ आणि भरताचं चरित्र, द्वीप, वर्ष, समुद्र, पर्वत आणि नद्यांचं वर्णन, ज्योतिषचक्राचा विस्तार, त्याचबरोबर पाताळ आणि नरक यांच्या स्थितीचं निरूपण आलेलं आहे. शौनकादी ऋषीनो, सहाव्या स्कंधामध्ये पुढील विषय आले आहेत. प्रचेतांपासून दक्षाची उत्पत्ती, दक्षकन्यांची संतती आणि तीपासून देवता, असुर, मनुष्य, पशु, पर्वत, पक्षी इत्यादींचे जन्म आणि वृत्रासुराची उत्पत्ती आणि त्याला परमगती. सातव्या स्कंधामध्ये दितीपुत्र हिरण्यकशिपू आणि हिरण्याक्ष तसंच महात्मा प्रल्हाद यांची चरित्र आलेली आहेत. आठव्या स्कंधामध्ये मन्वंतरांची कथा, गजेंद्र मोक्ष, निरनिराळ्या अवतारात होणारे जगदीश्वर भगवान विष्णूंचे अवतार, कूर्म्य, मत्स्य, वामन, धन्वंतरी, हयग्रीव इत्यादी, अमृत मिळवण्यासाठी देव आणि दैत्यांचं समुद्रमंथन आणि देवासुर संग्राम यांचं वर्णन आलेलं आहे. नवव्या स्कंधामध्ये इक्ष्वाकूचा जन्म, त्याचा वंशविस्तार, महात्मा सुद्युम्न, इला आणि तारा यांची उपाख्यानं, सूर्यवंशाचा वृत्तांत, शशाद, नृग इत्यादी राजांची चरित्र, सुकन्येचं चरित्र, शर्याती, खटवांग, मांधाता, सौभरी, सगर, बुद्धिमान कुकुस्थ आणि कौसलेंद्र श्रीरामांचं सर्व पापहारी चरित्र आणि नेमीचा देहत्याग, जनकांची उत्पत्ती यांचं वर्णन आलेलं आहे. भृगुश्रेष्ठ परशुरामांनी केलेला पृथ्वीवरील क्षत्रिय संहार, चंद्रवंशी पुरुरवा, ययाती, भरत, शंतनू, त्यांचा पुत्र भीष्म, ययातीचे ज्येष्ठ पुत्र यदू यांचा वंशविस्तार आणि मुख्यतः राजवंशाची वर्णन यात आहेत. त्यामध्येच यदुवंशामध्ये जगदीश्वर भगवान श्रीकृष्णाने अवतार घेतला होता. त्याने अनेक असुरांचा संहार केला. त्यांच्या लीला इतक्या आहेत की त्याचा कोणालाही अंत लागत नाही. दहाव्या स्कंधामध्ये त्यांचं वर्णन आहे. वसुदेवांच्या घरी जन्म, गोकुळात मोठं होणं, पुतनेचे प्राण दुधासह पिऊन टाकणं, लहानपणीच शकट उलथवून टाकणं, तृणावर्त, बकासूर आणि वत्सासूर यांचा वध, धेनुकासूर आणि प्रलंबासूर यांना त्यांच्या परिवारासह मारणं, दावाग्नीनं घेरलेल्या गोपांचं रक्षण, कालिया नागाची मस्ती जिरवणं, अजगराच्या मिठीतून नंदबाबांना सोडवणं, गोपकन्यांचे कात्यायनी व्रत, त्यामुळे भगवंतांचं प्रसन्न होणं, यज्ञपत्न्यांच्यावर कृपा, ब्राह्मणांना पश्चाताप, गोवर्धन धारण केल्यावर इंद्र आणि कामधेनू यांच्याकडून येऊन भगवंतांना यज्ञाभिषेक, शरद ऋतूच्या रात्रीमध्ये गोपींसह रासक्रीडा, दुष्ट शंखचूड, अरिष्ट आणि केशीचा वध, अक्रूराचं आगमन आणि रामकृष्णांचं मथुरेकडं प्रस्थान, कृष्ण विरहानं गोपींचा आक्रोश, मथुरा दर्शन, कुवलयापीड हत्ती, मुष्टिक, चाणूर, कंस इत्यादींचा वध हे सर्व पूर्वार्धामध्ये आहे. दशमस्कंधाच्या उत्तरार्धामध्ये सांदीपनी गुरूंच्या मृतपुत्राला परत आणणं, मथुरेत असताना श्रीकृष्णांकडून उद्धव, बलराम यांच्यासह यादवांचं प्रिय करणं, जरासंघानं आणलेल्या सैन्याचा पुष्कळ वेळा वध, कालयवनाचं मुचकुंदामार्फत भस्म, द्वारका निर्माण करणं, स्वर्गातून पारिजातक आणि सुधर्मा सभा आणणं, भगवंतांकडून युद्धात शत्रूंना पराजित करून रुक्मिणीचं हरण, युद्धामध्ये महादेवांच्यावर जंभृणास्त्र प्रयोग, बाणासुराचं हात तोडणं, भौमासुराला मारून कन्यांचं पाणीग्रहण, शिशुपाल, पौंड्रक, शाल्व, दंतवक्र, शंबरासूर, द्विविद, पीठ, मूर, पंचजन इत्यादी दैत्यांच्या सामर्थ्याचं वर्णन आहे आणि भगवंतांकडून त्यांचा वध, काशीदहन, पांडवांचं निमित्त करून पृथ्वीचा भार उतरवणं हे वर्णन आहे. अकराव्या स्कंदात भगवंतांच्याकडनं ब्राह्मणांच्या शापाचं निमित्त करून यदुवंशाचा संहार, श्रीकृष्ण आणि उद्धव यांचा अद्भुत संवाद आहे. संपूर्ण आत्मज्ञान आणि धर्मनिर्णयांचं निरूपण आणि भगवंतांचा आत्मयोगाच्या प्रभावानं मर्त्यलोकाचा त्याग हे विषय आलेले आहेत. बाराव्या स्कंधामध्ये निरनिराळ्या युगांची लक्षणं आणि त्या युगातील व्यवहार, कलियुगातील माणसांची अधर्म प्रवृत्ती, चार प्रलयांचे वर्णन आणि तीन प्रकारच्या उत्पत्ती यांचं वर्णन. त्यानंतर राजर्षी परीक्षिताचा शरीरत्याग, मार्कंडेय मुनींची सुंदर कथा यांचं वर्णन आहे. हे शौनकादी ऋषीनो, या ठिकाणी आपण मला जे काही विचारलं होतं ते मी तुम्हाला सांगितलं. येथे मी सर्व प्रकारे भगवंतांच्या लीला आणि त्यांच्या अवतार चरित्रांचंच वर्णन केलेलं आहे. ज्याप्रमाणे सूर्य अंधार घालवतो किंवा सोसाट्याचा वारा ढगांना उधळून लावतो, त्याचप्रमाणे भगवान श्रीकृष्णांचं संकीर्तन केलं किंवा त्यांच्या लीलांचं श्रवण केलं तर ते स्वतःच येऊन भक्तांच्या हृदयात विराजमान होतात आणि त्यांचं सर्व दुःख नाहीसं करतात.
ज्या वचनानं भगवंतांच्या परम पवित्र यशाचं गायन होतं तेच रमणीय, आवडणारं आणि नवनवीन मानावं. तेच नेहमी मनाला परमानंदाची अनुभूती देत राहतं आणि तेच माणसाचा सगळा शोकसागर आटवतं. निर्मळ ब्रह्मज्ञान जर भगवंतांच्या भक्तिविरहित असेल तर ते मुळीच शोभत नाही. जे कर्म भगवंतांना अर्पण केलेलं नसेल ते कितीही श्रेष्ठ प्रतीचं असलं तरी नेहमी अमंगलच होय. ते सुंदर कसं काय असू शकेल बरं? भगवान श्रीकृष्णांच्या चरणकमलांशी नित्य राहणारी स्मृती सगळं अमंगल नष्ट करते, परम शांती देते, अंतःकरण शुद्ध करते, भगवंतांची भक्ती निर्माण करते आणि वैराग्याने युक्त असं भगवंताच्या स्वरूपाचं ज्ञान देऊन साक्षात्कार घडवते. ब्रह्मदेव, विष्णू, महादेव, बृहस्पती या सर्वांनी भागवत कथा ज्ञान यज्ञ करून आपापली शक्ती वाढवली आणि भागवत कथामृताचं आकंठ सेवन केलेलं आहे. श्री शुकमुनींनी सांगितलेलं हे भागवत शास्त्र कलियुगामध्ये साक्षात श्रीकृष्णाची प्राप्ती करून देणार असून नित्य प्रेमानंद रूप फळ देणार आहे. राजा परीक्षिताच्या उरलेल्या सात दिवसांच्या आयुष्यामुळं शुकदेवानी परीक्षिताला सात दिवस भागवत कथा सांगितली. कथा सात दिवसात सांगण्याचा नियम नाही, पण आपण श्री शुकदेवांच्या प्रमाणे सात दिवसांची मर्यादा पाळतो. आज भागवत ऐकणारे श्रोते परीक्षिताप्रमाणे नाहीत, तसंच भागवत ऐकवणारे वक्ते शुकमुनींच्या सारखे अधिकारी नाहीत. म्हणून जसं पतीचं सामिप्य संपादन करायला सप्तपदी करणं पर्याप्त आहे, तसं भगवंतांचं सामिप्य निर्माण होण्यासाठी सात दिवस भागवत श्रवण पुरेसं आहे. ही भागवत कथा सर्वप्रथम शुकमुनींनी भाद्रपद शुक्ल नवमीला शुकताल इथं सांगितली, म्हणून त्या स्थानाला श्रीमद भागवत महापुराण मूलपीठ असं म्हणतात. अहो रसिक श्रोतेजन हो, सर्वप्रथम नर्मदा परिक्रमा करणाऱ्या मार्कंडेय ऋषींनी जणू माझ्यावर वैष्णवी मायाच केली. त्यामुळं वैष्णवी मायेनं प्रभावित होऊन मी श्रीमद भागवत महापुराणचा अभ्यास सुरू केला. त्यानंतर भगवंतांच्याच कृपेनं मला श्रीमद भागवत कथाज्ञान यज्ञ करण्याची प्रेरणा झाली. मी जाणतो की माझा अधिकार, कुवत, पात्रता मुळीच नाही आहे, पण भगवंतांनीच माझ्या मुखातून भागवत कथा सांगितलेली आहे. शुकमुनींनी कथा सांगितल्या, त्याचा अर्थ, त्याचा गूढ अर्थ श्रवण करणाऱ्यांच्या बौद्धिक कुवतीनुसार वेगळा वेगळा समजतो.
एकाच कथेचे वेगळे वेगळे अर्थ प्रत्येकाच्या ध्यानात येतात, मनात येतात. तेव्हा आपल्याला जो अर्थ भावेल तो अर्थ घ्या, कारण शेवटी सर्वांचं अंतिम उद्दिष्ट एकच आहे, ते म्हणजे भगवंतांच्या मंगलचरणी आपल्याला थोडीशी जागा मिळावी आणि ह्या जन्मात नाही मिळाली तर पुढील जन्मातही नक्की मिळेल. आज या भागवत कथा ज्ञान यज्ञाची सांगता होताना मी रेडिओ शुगर आणि सौ धनश्री कुलकर्णी आणि त्यांच्या सहकार्यांचे विशेष आभार मानतो. तसंच या उपक्रमाशी कोणत्याही कारणानं जोडल्या गेलेल्या प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये समाधान, स्थैर्य यावं, त्यांच्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी मी भगवंतांच्याकडं सर्वांच्या वतीनं प्रार्थनाही करतो. तुमच्या मनामध्ये श्रीकृष्ण परमात्म्याबद्दल प्रेम निर्माण व्हावं, पुढील जीवन भक्तिमय जावं अशी मी सद्भावना व्यक्त करतो. नाम संकीर्तनम यस्य सर्व पाप प्रणाशनम प्रणामो दुःखशमनम तं नमामि हरिपरम. नाम संकीर्तनम यस्य सर्व पाप प्रणाशनम प्रणामो दुःखशमनम तं नमामि हरिपरम. नाम संकीर्तनम यस्य सर्व पाप प्रणाशनम प्रणामो दुःखशमनम तं नमामि हरिपरम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः. गोपाल कृष्ण भगवान की जय. श्रीमद्भागवत महापुराण की जय. सब संतन की जय. सनातन धर्म की जय. भारत माता की जय. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. रसिक श्रोते हो, आपल्या प्रतिक्रिया ऐकायला मला निश्चित आवडेल. आपण व्हॉट्सअप क्रमांक seven two seven six zero four zero two zero zero या क्रमांकावर जरूर कळवा. नर्मदे.